मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Pratima ही रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तेथे आता पूर्णा आजी त्याचबरोबर कल्पना या दोघीही जातात. तेव्हा Pratima असं म्हणून पूर्णा आजी तिला म्हणतात की काय करतेस बाळा तू? त्यावेळी कल्पना म्हणते, ऐक ना Pratima, अगं तुला हे कानातले आठवतात का गं? असं म्हणून प्रतिमाने तिला दिलेले जे झुमके असतात ते ती दाखवते. त्यावेळी Pratima आता आपला चेहरा लपवतच नकारार्थी मान हलवते. तेव्हा पूर्णा आजी आणि कल्पनाला खूपच वाईट वाटतं. आता Pratima त्या दोघींना खूपच घाबरते आणि जरा बाजूला जाऊन उभी राहते. त्यावेळी आता पूर्णा आजी म्हणतात, Pratima अगं तुझं केवढं मोठं मन आहे आणि त्यात आम्हाला थोडीसुद्धा जागा नाही का? तेव्हा Pratima अजूनच बाजूला होते. तेव्हा पूर्णा आजी अजूनच तिच्याजवळ जातात आणि तुझी ही अनोळखी नजर मला बघवत नाहीये Pratima असं म्हणतात. तर Pratima आता खूपच घाबरते आणि रडत असते. तेवढ्यातच प्रिया ही तेथे येते आणि पूर्णाजी व कल्पना प्रतिमाजवळ आहेत हे पाहते. पूर्णाजी आता म्हणतात, ये ना गं बाळा माझ्याजवळ असं म्हणून त्या खूपच भावूक होतात. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई राहू द्यात, आपण नंतर येऊ. तर मनातल्या मनात इकडे प्रिया विचार करते, या म्हाताऱ्या तर लोचटासारख्या या प्रतिमाच्या रूममध्ये शिरल्या आहेत, आता मलाच मध्ये घुसायला हवं असं म्हणून आई असा ती हंबरडा फोडते आणि लगेच प्रतिमाजवळ जाते. आता नाटक करत मुद्दामच ती प्रतिमाचा हात पकडते आणि तिला म्हणते, काय गं आई, खरंच मी तुला आठवत नाही का? 9 महिने मी तुझ्या पोटात तर वाढले आहे असं म्हणून ती हक्क दाखवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु प्रियाचं हे वागणं पाहून प्रतिमाला आता खूपच घाबरल्यासारखं होतं. त्यामुळे ती आता लगेच दुसरीकडे जात असते. पण आता प्रिया तिचा हातच पकडून ठेवते. तेव्हा आता तिला फार कसं तरी होऊ लागतं. त्यामुळे Sayali ही तेथे येते आणि प्रियाला म्हणते, हात सोडा Pratima आत्यांचा. तरीही आता अजिबात प्रिया ही तिचा हात सोडायला तयार नसते. तेव्हा Sayali म्हणते, तुला सांगितलंय ना हात सोड, अगं त्या किती घाबरल्यात ते बघ असं म्हणून ती पटकन हात बाजूला घ्यायला सांगते. त्यावेळी Pratima आता रडत असते. मग आता Sayali म्हणते, Pratima आत्या अहो तुम्ही असं घाबरू नका, ही सर्व आपलीच माणसं आहेत. त्यानंतर Sayali आता प्रियाला चांगलीच झापते, आपल्या आईबरोबर असं कुणी वागतं का? तर रागातच प्रिया आता सायलीकडे पाहू लागते. नंतर पूर्णाजी प्रतिमाला समजवतात, आम्ही तुला घाबरवायला नाही आलो बाळा. तेव्हा Sayali म्हणते, तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवावा ना यासाठी त्या फक्त इकडे आल्या होत्या तुम्हाला ते झुमके दाखवायला. मग आता कल्पना म्हणते, Pratima अगं तुला जर भीती वाटत असेल ना, मी कोणीही तुझ्याशी बोलायला नाही येणार असं म्हणून ती सायलीला सांगते, आम्ही बाहेर थांबतो. तेव्हा Sayali हो असं म्हणते.
तर कल्पना म्हणते, tanvee चल, तरीही प्रिया तिथून हलायलाच तयार नसते. मग अजूनच जोरामध्ये जरा कल्पना म्हणते, अगं चल tanvee. तेव्हा प्रिया आता गुपचूप त्यांच्या पाठीमागे जाते. मग आता इकडे Sayali म्हणत असते, Pratima आत्या तुम्ही बेडवर जरा आराम करताय का? मग आता ती तेथेच खाली बसते आणि म्हणते नको. तेव्हा Sayali विचारते का? मग आता मी इथेच खाली बरी आहे, मी मंदिरामध्ये इथेच अशी जमिनीवर झोपायची असं Pratima म्हणत असते. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना या सगळ्याजणी पुन्हा प्रतिमाकडे पाहू लागतात. मग आता सायलीला विचारतात काय झालं? तेव्हा Sayali म्हणते, त्या म्हणतायत की जमिनीवरच झोपायचं, कारण मंदिरात त्या जमिनीवरच झोपायच्या. त्यावेळी पूर्णाजींच्या डोळ्यात चटकन पाणी येतं आणि माझ्या लेकीला खूप काही भोगावं लागलंय असं त्या म्हणतात. आपल्या माणसांशिवाय तू कशी राहिली असशील गं, असं म्हणून पूर्णाजी या रडू लागतात. तेव्हा प्रियासुद्धा मुद्दाम नाटक करत आपल्या माणसांशिवाय तू कशी राहिली असेल, त्या मंदिरात कशी राहिली असेल, अगं तुला काही आठवत नाही, चेहऱ्यावर जळाल्याचे मार्क्स आहेत, तुला कसं काय झालं गं आई, असं म्हणून प्रिया आता काही पण बरळू लागते. मग आता Sayali रागातच म्हणते, प्रिया तुला काय बोलावं हे समजतं का? तर कल्पना म्हणते, पूर्णाई आता आपण निघूयात असं म्हणून ती प्रियाला देखील म्हणते. प्रिया आता तेथून हलायला तयारच नसते. मग आता रागातच कल्पना म्हणते, tanvee चल, मी म्हटली आहे ना. मग आता प्रियाला बरोबर त्यांच्या पाठीमागे जावं लागतं. इकडे Sayali आता म्हणत असते, Pratima आत्या अहो तुम्ही असं जमिनीवर नका झोपू, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे, लादी थंड पडली आहे. तरीही Pratima आता नाहीच म्हणत असते. मग आता Sayali विचारते, तुम्हाला गादी टाकून देऊ का? तेव्हा Pratima नको म्हणते आणि ती तशीच खाली झोपते. तेव्हा Sayali आता तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. सायलीला आता प्रतिमाची खूपच काळजी वाटत असते. इकडे आता अस्मिता आणि प्रिया या दोघीही गप्पा मारत बसलेले असतात. मग आता प्रिया ही म्हणते की या सायलीचा ना आता सगळेजण अगदी उदो उदो करतायत. मग आता अस्मिता म्हणते, हो ना, तू पाहिलंस ना आता, बघ ना अगोदर मम्मा आणि अर्जुन तर सायलीला डोक्यावर घेऊन नाचायचेच, पण आता पूर्णाजीसुद्धा काही कमी करत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, हो ना, आपण जेवढं त्या सायलीला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो तेवढे आपले प्रयत्न अयशस्वी झाले आहेत. कारण माझी आई नेमकी त्या सायलीला सापडली आणि मग सायलीच्या फेवरमध्ये सर्वजण गेले. त्यावेळी नाटक करत प्रिया म्हणत असते, तरीही मी घरातील सर्वांना सांगत होते की माझी आई गेली नाही, माझी आई जिवंत आहे, पण आई मला नाही सापडली, त्या सायलीला सापडली. तेव्हा अस्मिता आश्चर्याने तिला विचारते, काय म्हणालीस तू? तू कधी म्हणालीस होती की तुझी आई जिवंत आहे म्हणून? मला तर कधी बोललीच नाही तू. तेव्हा प्रियाला जरा धक्काच बसतो, ती जरा घाबरते. तेव्हा मुद्दामच नाटक करत प्रिया म्हणते की मी म्हणाले होते पण तुझ्या लक्षात नसेल.
त्यावेळी अस्मिता म्हणते, नसेल लक्षात मग, आजकाल काय झालं आहे ना, माझं डोकंच गरगरतं, कारण कोण कधी गेलं, कोण कधी जिवंत झालं, कोण कुणाची आई, कोण कुणाची मुलगी ना आजकाल काहीच कळत नाहीये. तेव्हा प्रियाला जरा धक्काच बसतो. ती आता घाबरतच विचारते, कोण कोणाची मुलगी म्हणजे? तेव्हा अस्मिता तिच्याजवळ जाऊन बसते आणि म्हणते, बघ ना, आता Pratima आत्याला सायलीने घरी आणलं, पण Pratima आत्या कुणाची आई आहे? तुझी आई आहे की नाही? मग त्या तुमच्या दोघींचं असं बॉन्डिंग का नाही? जी नाळ आईची आणि मुलीची जोडलेली असते ते तुमच्यामध्ये नातं का नाही? तेव्हा प्रिया आता घाबरतच म्हणते, अगं कसं आहे ना, जर मंदिरातून आईला मी घेऊन आले असते तर आईने मला तिची सेवा करू दिली असती, परंतु Sayali घेऊन आली ना, म्हणूनच हे सगळं काही होतंय आणि आई मला जवळ येऊ देत नाही. आणि कसं आहे ना, माझ्या आईला काही आठवत नाही ना, याचा गैरफायदा ती Sayali घेते आणि सतत माझ्या आईला सारखी सारखी चिकटून असते. तेव्हा आता प्रियाला समजतं की इथून सटकायला हवं, कारण अस्मिता तिला खूपच प्रश्न विचारत असते की आई आणि मुलीचं बॉन्डिंग किती छान असतं, किती जोडलेलं असतं एकमेकींशी, परंतु तुझ्यामध्ये आणि Pratima आत्यामध्ये तसं दिसत नाही आहे. म्हणजे थोडं तरी Pratima आत्यांना तुझ्याबद्दल काहीतरी वाटायला हवं होतं, ते तुझ्याबद्दल नाही वाटत, ते सायलीबद्दल वाटतं, असं म्हणून आता अस्मिता खूपच प्रश्न तिला विचारू लागते. तर प्रिया आता मनातल्या मनात म्हणते, बिंडोक मुलगी माझी अख्खी कुंडलीच काढायला लागली, आता इथून काहीतरी कारण काढून सटकायला हवं, असं म्हणून ती अस्मिताला म्हणते, अगं माझ्या बाबांना ना मगाशी एक इम्पॉर्टंट कॉल आला होता, मला त्यांना सांगायचं आहे त्याबद्दल, जाऊ का बरं मी? तेव्हा अस्मिता म्हणते, हो जा की. तेव्हा लगेच प्रिया तेथून सटकते. दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही काम करत असतात. तेव्हा अर्जुनचं लक्ष कशातच लागत नसतं. तो आता मनातल्या मनात काहीतरी विचार करत असतो आणि मग चैतन्याला म्हणतो, चैतन्य मला एक गोष्ट समजत नाहीये, मागे जी सिनियरला डेड बॉडी सापडली होती ती नक्की कुणाची आहे ना समजतच नाही, कारण तिचा आणि तन्वीचा DNA match झालाच कसा? आता चैतन्य तोच विचार करत असतो. तो म्हणतो, मलाही कळत नाहीये. मी काय म्हणतोय, ज्या हॉस्पिटलमध्ये DNA taste झाली होती तिथे आपण सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन यायचं का? तेव्हा अर्जुन म्हणतो, आत्ता नको, कारण सिनियर गेला आहे, आल्यावर आपल्याला नक्की सांगेल, कारण चुकीचा DNA कुणी दिला आणि त्यावेळी हॉस्पिटलमध्ये नक्की कोण होतं हे तो जाऊन विचारणार आहे. चल आपण पुढच्या कामाला लागूयात. तेव्हा अर्जुन आता मागे पाहतो तर तेथे प्रिया उभी असते, म्हणून अर्जुन चैतन्यकडे पाहतो. त्या दोघांना असं वाटतं की प्रियाने सगळं काही ऐकलं. मग आता tanvee तू इथे कशी आलीस असं अर्जुन विचारतो. तेव्हा प्रिया आता हसतच पुढे येते आणि अर्जुन, अरे काय गप्पा चालू होत्या तुमच्या दोघांच्या असं हसतच विचारते. त्यावेळी आता प्रिया म्हणते, मी तुम्हाला डिस्टर्ब केला का? सॉरी हा.
त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, नाही ग, कसला डिस्टर्ब, काही नाही आहे, आम्ही आपलं दुसरं काम करतोय. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन मी तुझ्यासाठी कॉफी आणू का? तेव्हा अर्जुन म्हणतो, कॉफी आणि आत्ता? बरं ठीक आहे. तेव्हा चैतन्य आता जरा रागातच तोंड वाकडं करून तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा प्रिया म्हणते, तुला काय झालं असं तोंड करायला, मी तुझ्यासाठीही आणते हा, असं म्हणून प्रिया आता तेथून जाते. तेव्हा प्रिया गेल्यानंतर अर्जुन म्हणतो, बरं झालं आपण काय बोललो ते हिने ऐकलं नाही, कारण आता सिनियर नक्की काय सांगतोय हॉस्पिटलमधून आल्यानंतर याच्यावर सर्व काही डिपेंड आहे. तेव्हा ठीक आहे असं चैतन्य म्हणतो. त्यानंतर ते दोघेही आता लगेच केसबद्दल डिस्कस करू लागतात आणि आपापलं काम करू लागतात. इकडे Sayali ही प्रतिमाला चहा घेऊन येते. तेव्हा प्रतिमाला ती चहा देते आणि म्हणते, काय हो आत्या, अहो अजून तुमची बॅगेतच कपडे का? मी आता कपाटामध्ये लावून ठेवते ती व्यवस्थित, कारण तुमच्या हक्काची खोली असताना तुम्ही अशी बॅगमध्ये कपडे ठेवत जाऊ नका. Pratima नकोच म्हणत असते, पण Sayali आता भरभर ती कपडे लावत असते. तर Pratima कौतुकानेच तिच्याकडे पाहते. नंतर सायलीला आता एका पिशवीमध्ये एक छोटंसं ब्रेसलेट सापडतं. मग आता Sayali त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा आता Pratima तिच्याजवळ येते. सायलीला आता लगेच आठवत असतं, तिला भास होत असतो की कुणीतरी आई असा आवाज देतंय आणि माझ्याशी खेळ ना गं आई असं सारखं सारखं बोलतंय. मग आता Sayali त्याच विश्वात रमलेली असताना Pratima तिच्या खांद्यावर हात ठेवते. मग आता Sayali काळजीनेच विचारते, ही कुणाचं आहे Pratima आत्या? मग आता ती खुणावूनच म्हणते, नाही माहीत. Sayali म्हणते, अहो तुमच्या पिशवीमध्ये होतं. तरीही Pratima म्हणते, खरंच नाही माहीत. त्यावेळी आता ठीक आहे बरं, मी तुमच्या हे पिशवीतच ठेवते. म्हणून ती ते ब्रेसलेट कपाटात ठेवते आणि म्हणते की तुम्ही आता चहा पिऊन घ्या, नंतर मी डोकावून जाते. तर Pratima आता ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन अजूनही जोशी आणि दादरकर या केसचे डिटेल्स पाहत असतात. मग आता त्या रात्री नक्की काय घडलं होतं हे दादरकर आपल्याला सांगणार होते असं चैतन्य म्हणतो. मी त्यांना एक कॉल करतो अगोदर. तेव्हा अर्जुन हो असं म्हणतो. त्यावेळी चैतन्य आता कॉल करण्यासाठी म्हणून जरा बाहेर जातो. अर्जुन एकटाच तेथे असल्यामुळे प्रिया आता तेथे जाते आणि तिने कॉफीचे 2 मग आणलेले असतात. त्याचवेळी आता Sayali देखील आता जिन्यावरून खाली येत असते आणि अर्जुनकडे पाहते, कारण प्रिया देखील त्याच्यासोबत असते. मग आता प्रिया म्हणते, अर्जुन ही घे ना कॉफी, आणि चैतन्य कुठे गेला रे? मग आता चैतन्य जरा कॉल करण्यासाठी बाहेर गेलाय, पण त्याची कॉफी थंड होईल ना असं प्रिया म्हणते. मग आता अर्जुन म्हणतो, नाही ठेव ना, तू जा, तो येईल आता इकडे. मग आता प्रिया म्हणते, नको, आता कुणी नाही आहे तुला कंपनी द्यायला, तर मीच तुला कंपनी देते असं म्हणून आता ती म्हणते, 1 cup for you and 1 cup for me म्हणून ती त्याला फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन देखील तिच्याबरोबर हसतो. ती अर्जुनच्या अंगाला हात लावत असते. ते पाहून सायलीला इकडे खूप राग येतो. तेव्हा ती म्हणते, की आता यांच्याकडे बघते. मगाशी मी यांना कॉफीबद्दल विचारलं तर यांच्या पोटामध्ये जागासुद्धा नव्हती आणि यांच्याकडे वेळसुद्धा नव्हता. आता दोन्हीही आहे, आता बघते ना मी चांगलीच असं म्हणून ती आता रागातच तेथून जाते. तर प्रिया आता अर्जुनबरोबर गप्पा मारत असते. दुसरीकडे नागराज आणि महिपत हे दोघेही दारू पीत बसलेले असतात. त्या दोघांनाही खूप नशा चढलेली असते. नागराज आता लगेच बरळू लागतो की अरे तू काय केलंस 20-22 वर्षांपूर्वी महिपत, मी तुला सांगितलं होतं की माझ्या दादाच्या अख्ख्या कुटुंबाला संपवायचंस. अरे तू काय केलं, ती Pratima वहिनी आली ना पुन्हा जिवंत होऊन माझ्या डोक्यावर बसायला. आता जर तिला सगळं काही आठवलं तर मग आपण काय करायचं? तेव्हा आता महिपत रागातच म्हणत असतो काहीतरी गफलत आहे, कारण नागराज शेठ मी तुम्हाला सांगतोय, अहो मी माझ्या या हातांनी त्या प्रतिमाला जाळून टाकलं होतं, परंतु ती जिवंत कशी ना हेच माझं मला कळत नाहीये असं म्हणून तो आता खूपच चिडतो आणि म्हणतो नक्कीच 100% काही ना काही हे गफलत झाली असणार आहे. तेव्हा नागराज आता खूपच चिडतो आणि म्हणतो काय गफलत होणार आहे, अरे मी तुझ्यावर पाण्यासारखा पैसा ओतला आहे, तेव्हाही तुला माझ्या दादाच्या कुटुंबाला संपवण्याची सुपारी दिली होती. मग आता जर त्या Pratima वहिनीला सगळं काही आठवलं आणि तिने तुझं नाव घेतलं तर तू आयुष्यभरासाठी फाशीवर जाणार आणि मी सुद्धा तुझ्या मागे लटकणार असं म्हणून आता नागराज हा खूपच चिडतो. त्यावेळी आता महिपतला प्रचंड राग आलेला असतो, कारण त्याच्या कामावर या नागराजने शंका घेतलेली असते. तेव्हा आता नागराजला रागातच महिपत म्हणतो एकदम शांत बसायचं हा नागराज, एकदम शांत बसायचं. ते दोघे जणू एकमेकांवर चवतळतात. इकडे आता प्रियाचं आणि अर्जुनची कॉफी पिऊन होते. त्यावेळी आता प्रिया ही तेथून चाललेली असते. Sayali लगेच तिच्यासमोर येऊन उभी राहते. तर प्रिया आता लगेच मुरका मारून तेथून जाते. Sayali अर्जुनकडे जाते आणि त्याच्याकडे हसत पाहतच राहते. अर्जुन म्हणतो काही नाही, ही दिवसभरातील माझी फक्त दुसरी कॉफी आहे. तेव्हा Sayali म्हणते हो असं का, तुम्हाला कॉफी खूपच आवडते बरोबर ना? अर्जुन म्हणतो हो आवडते, पण ही दुसरीच कॉफी आहे. तो म्हणतो आता पुन्हा मी नाही पिणार. Sayali म्हणते बरोबर आहे, ही कॉफी पिल्यानंतर तुम्हाला दुसरी कॉफी प्यावीशीच वाटणार नाही. अर्जुन म्हणतो म्हणजे? हा Sayali म्हणते काही नाही, पण तुम्हाला कॉफी एवढी आवडते ना, अजून कॉफी तर प्यावीच लागणार आहे असं म्हणून ती रागातच आता तेथून जाते. अर्जुनला आता सायलीचं एक कोड्यातलं बोलणं समजत नाही. मग आता चैतन्य त्याच्यासमोर जात त्याला खुणावतो काय? मग आता अर्जुन म्हणतो काय माहीत.
तेव्हा तू नक्कीच काहीतरी गडबड केली असणार आहे, कारण हे एवढं नॉर्मल नव्हतं असं चैतन्य म्हणतो. तर अर्जुन आता विचार करत असतो नक्की काय घडलं असेल आणि कशाचा राग सायलीला आला असेल. इकडे Sayali किचनमध्ये जाते आणि टोपभर पाणी ठेवते, त्यामध्ये कॉफीचे चांगले 7-8 चमचे टाकते आणि म्हणते आता बसा पेत दिवसभर कॉफी, असं म्हणून तिला प्रियाचा खूपच राग आलेला असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Sayali आता घरातील सर्वांना सांगते त्या आज सर्वांबरोबर इथेच बसून जेवणार आहेत. हा Pratima आता सर्वांसमवेत तेथे जेवायला बसते. हा Sayali आता पूर्णाजींना विचारते तुम्हाला काय वाढू? मग आता पूर्णाजी म्हणतात की मला ना पोळी आणि लोणचं हवंय. तेव्हा का बरं असं Sayali विचारते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात कारण माझ्या प्रतिमाला पोळी लोणच्याबरोबर खायला खूप आवडते. तेव्हा आता पूर्णाजी लगेच प्रतिमाला लोणचं वाढतात. तेव्हा Pratima आता लोणचं आणि पोळी खाते तेव्हा सर्वांनाच आनंद होतो. रविराज खूप प्रेमाने प्रतिमाकडे पाहत असतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.